नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील दोन अभिनेत्री येत्या काही दिवसातच लग्नबंधनात अडकणार आहेत आणि नुकताच या दोन्ही अभिनेत्रींचा केळवण मराठी कलाकारांनी साजरा केला आहे. मराठी अभिनेत्री रेवती लेले आणि अभिनेत्री साक्षी महाजन या दोन्ही अभिनेत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. रेवतीने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अजूनही समोर आणलेले नाहीये, तर अभिनेत्री साक्षी महाजन ही अभिनेता अथर्व कर्वेसोबत लग्न करणार असल्याचं स्पष्ट आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या कलाकारांनी या दोघींच्या केळवणाचा एकत्र घाट घातला. यावेळी सुकन्या कुलकर्णी, गिरिजा प्रभू, नंदिनी वैद्य, संदीप गायकवाड यांनी दोघींच्या केळवणाची तयारी केली होती.